हिंदी सक्तीविरोधात मनसे आक्रमक झालेली आहे. मुंबईच्या दादरमध्ये मनसेनं बॅनरबाजी केली आहे. मुंबईतील दादरच्या ShivSena भवनासमोर मनसेनं ही बॅनरबाजी केलेली आहे. हिंदी सक्ती करणाऱ्यांचा डाव उधळून लावू असा इशारा मनसेनं दिलाय. हिंदी लादणार असाल तर संघर्ष अटळ आहे आणि याला फक्त सरकार जबाबदार आहे असा या बॅनरवर उल्लेख करण्यात आलाय. मुंबईतील दादरमधील पोस्टरबाजीमधून मनसेनं सरकारला इशारा दिलेला आहे. ही दृश्य आपण बघतोय, मुंबईतल्या दादरमध्ये ही अशी बॅनरबाजी मनसेनं केलेली आहे.
नवीन शैक्षणिक वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आपण जर पाहिलं तर पहिलीपासून मराठी आणि इंग्रजी भाषेसोबत आता हिंदी भाषेची सुद्धा सक्ती ही करण्यात आलेली, त्याची अंमलबजावणी जी आहे ती यंदाच्या या शैक्षणिक वर्षात करण्यात येणार आहे. मात्र याला जर आपण पाहिलं तर अनेक पक्षांनी विरोध केलेला, त्यामध्येच आपण जर पाहिलं तर महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सुद्धा याला विरोध केलेला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांची भूमिका जाहीर केलेली. हिंदी भाषा जी आहे त्याचं सक्तीकरण हे महाराष्ट्रात होऊ देणार नाही. शालेय पाठ्यपुस्तक असतील किंवा शा, शालेय शिक्षणामध्ये हिंदी सक्तीकरण होऊ देणार नाही. याच विरोधात ShivSena भवनासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बॅनरबाजी केलेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार यांनी या ठिकाणी बॅनर लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये एक पोस्टकार्ड जो आहे तो या ठिकाणी बॅनरच्या स्वरूपात तयार करण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्री व मराठी भाषा मंत्री यांना या ठिकाणी हे सांगण्यात येते. कवी सुरेश भट यांच्या चारोळी लिहिलेला आहे. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी, हे असे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी. मनसेने या सगळ्या संदर्भात जर पाहिलं तर आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे सरकारने हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा संघर्ष अटळ असल्याचं थेट इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून देण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंत, मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. यावरून अनेक पक्षांनी जे आहे ते या सगळ्या भूमिकेला विरोध केलेला आहे. सरकारच्या विरोधात अनेक गोष्टी या ठिकाणी विरोध करताना पाहायला मिळतात. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ShivSena भवनासमोर बॅनरबाजी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मनसेकडून बॅनर लावण्यात आलेला आहे. या बॅनरवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं छायाचित्र आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचं वाक्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, ते म्हणजे आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही, आणि खाली राज ठाकरे यांची स्वाक्षरी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. सर, काय सांगाल, एकंदरीत ज्याप्रमाणे हिंदीचं सक्तीकरण केलं जात आहे त्याला विरोध करण्यात आला, काल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा त्यांची भूमिका स्पष्ट केली की हे असं सक्तीकरण चालू देणार नाही. आज बॅनरबाजी करण्यात आलेली आहे, आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही असं या बॅनरवर लिहिण्यात आलेलं. काय नेमकं सगळं सांगा.
महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेला ची जी सक्ती केलेली आहे त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. मराठी भाषेला पहिलं प्राधान्य द्या. मराठी भाषेला स्थान ही मराठी भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये पहिली केली गेली पाहिजे. आम्हाला आमचा हिंदी भाषेला विरोध नाही आहे, पण हिंदी भाषेची जी सक्ती करण्यात गेली आलेली आहे त्याला विरोध आहे.
बरोबर. काल सुद्धा एक प्रकार घडला घाटकोपरमध्ये, मराठी गुजराती वाद पाहायला मिळाला. एकीकडे शैक्षणिक आता अभ्यासक्रमामध्ये हिंदी सक्तीकरण केलं जातंय, कुठेतरी हे सगळं सरकार जाणू जाणीवपूर्वक करतं असं वाटतंय का?
सर आत्ताची जी महाराष्ट्रातली जी सरकार आहे ती जाणीवपूर्वक करते की दबावाखाली करते हा त्यांचा प्रश्न आहे. पण हा यापुढे महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला प्र पहिलं प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, ह्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही पुढाकार घेऊन पुढे राहणार आणि ही सक्ती जी आहे हिंदी भाषेची ही खपवून नाही घेणार.
आता तुम्ही या ठिकाणी बॅनर लावलेला आहे, मात्र आगामी काळात हा निर्णय जो आहे तो सरकारने तात्काळ मागे घेतला घ्यावा अशी तुमची मागणी आहे. मात्र जर घेतला नाही तर मनसेची पुढची रणनीती काय असेल, पुढची भूमिका काय असेल?
पुढची रणनीती राजसाहेब स्वतः ठरवतील, पण आम्ही महाराष्ट्र सैनिक आणि मराठी माणूस म्हणून ही हिंदी भाषेची सक्ती आम्ही सहन करून घेणार नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंत, मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.